मित्रांनो नमस्कार. सोयाबीनच्या आता शेंगा तर भरपूर सुटल्या आता, पण पाऊस झालाय गायब. बघा, हे आमच्या शेजारीची आहे, लागण छान आहे, हाईट एकदम छोटी बसली आहे. आता का माहिती ते कशामुळे झाले, पण आता हे शेंगा भरायचा टाईम आहे, पण पाऊस नाही. हो का, रानाला पार भळी पडायला. हो का, हो का, बघा हे सगळ्या भळीच भळी आहेत. हो का, हो का. आणि जास्त पण टाईम नाही झाला, एक 5-6 दिवसापासूनच पाऊस नाही. इतके दिवस लहान लहान पाऊस होता, तरी वाटत होते की बा लय दिवस चलेल काही, पण लय फास्ट हे ऊन पण लय भयानक लागाले, लय लवकर रान ओढून घेऊ लागले. ज्याच्याकडं पाणी आहे त्यांनी नंतर आपलं स्प्रिंकलर आता चालू केलेलं बरं, कारण हीच स्टेप आहे. शेंगा आत्ता फुगणार नाही तर केव्हा फुगणार आहेत मग? कारण जरा आता ह्या वर्षी तर खंड पडाय नव्हता पावसात, पण ही सध्या खंड बी म्हणला तर चालेल, कारण अजून 5-7 दिवसांनी जर म्हणजे दिवस जरी नाही पाऊस पडला तर ही शेंगा मग नीट व्यवस्थित फुगत नाहीत आहे, चपट्या होत्या. तर हे अगोदर दुपारच्या परी बघा हे कसं दिसायले पीक, एकदम असं ते वरून सुकल्यावानी. बघा शेंगा नंतर भरपूर लागल्यात, ह्या वर्षी माल चांगला जोडणार आहे बाबा. ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी पाणी अवश्य द्या. आणि ह्याच्या फवारणीमधून आता शेवटची जे पण फवारणी घेणार आहो ना, त्याच्यामध्ये 0050 मंत्र नक्की वापरा, त्याच्याने पण शेंगा फुगत्यात. आणि त्याच्यामध्ये वाटलं तर अजून बोरॉन टाका, त्याच्याने पण शेंगाला चकाकी येते. नमस्कार.